हिंगणा बाजारातून चोरी गेलेला मोबाईल झारखंडमध्ये सापडला. हिंगणा तालुक्यातील हिंगणा बाजार येथे घडलेल्या मोबाईल चोरीच्या प्रकरणाला अनपेक्षित वळण मिळाले आहे. हिंगणा येथील रहिवासी तसेच केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य सचिव आणि CT India News Amravati जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर यांचा मोबाईल दिनांक 29 मे 2025 रोजी हिंगणा बाजारातून चोरीला गेला होता. या संदर्भात त्यांनी हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र स्थानिक पोलिसांनी या प्रकरणात कोणतीही जबाबदारी न घेता ठोस कारवाई करण्यास टाळाटाळ केल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. याच दरम्यान गिट्टीखदान पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस कमलेश शाहू यांनी या प्रकरणी विशेष रस घेत मोबाईलचा मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांच्या तपास कौशल्यामुळे अखेर तो मोबाईल झारखंड येथे सापडला. विशेष बाब म्हणजे हा मोबाईल झारखंडमधून नागपुरात मागवून तो अधिकृतरित्या रवींद्र खेडकर यांच्या स्वाधीन करण्यात आला. या यशस्वी प्रयत्नामुळे सहाय्यक पोलीस कमलेश शाहू यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांच्या तोंडी एकच शब्द आहे, हिंगणा पोलिसांनी जबाबदारी न घेता जे प्रकरण प्रलंबित ठेवले होते ते गिट्टीखदान पोलिसांनी सोडवून दाखवले. या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले की प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि तपासातील कौशल्य यांच्या जोरावर कितीही कठीण वाटणारे प्रकरण हाताळता येते. रवींद्र खेडकर यांनी देखील सहाय्यक पोलीस कमलेश शाहू यांच्या प्रयत्नांचे मनापासून आभार मानले आहे. गिट्टी खदान येथे रवींद्र खेडकर यांना कमलेश शाहू यांच्या हस्ते मोबाईल देण्यात आला. त्यावेळी केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन नागपूर जिल्हा सदस्य प्रशांत जोशी हे सुद्धा हजर होते. CT India न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर, अमरावती.